नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नगरपरिषद भरती संदर्भातील अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट आहे 11 ऑगस्टची. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर तुम्हाला सर्व PDFs, इतर नवीन जाहिराती आणि ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या टेलिग्रामवर प्राप्त होत असतात, म्हणून तुम्ही त्याला जॉईन करून घेऊ शकता. त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील एक लाईक करा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी वरतीच दिलेलं आहे त्यांनी महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023, महाराष्ट्र नगरपरिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी सेवा गट क भाग 2 अतिरिक्त अंतिम निवड सूचीतील म्हणजे प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना नामनिर्देशनाने तात्पुरती नियुक्ती देण्याच्या बाबतीत. आता हे कोणत्या भरती संदर्भात आहे, तर यापूर्वी जी 2023 मध्ये जाहिरात आली होती त्या संदर्भातली ही कार्यवाही सुरू आहे. अगोदर काय झालं होतं, बऱ्याच उमेदवारांची निवड यादी लागली होती, काही उमेदवार सिलेक्ट केले होते, काही उमेदवार वेटिंग लिस्टवर ठेवलेले होते आणि त्यांची कार्यवाही काय काय झाली त्याच्याबाबत ही माहिती आहे. नवीन जाहिरातीबाबत ही अपडेट नाही. बरेच विद्यार्थी प्रश्न विचारत असतात की नवीन जाहिरातीबाबत सद्यस्थिती काय, नवीन जाहिरातीबाबत सद्यस्थिती काय. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पूर्वी त्यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर आम्ही नगर परिषदेची भरती काढू, पण अजून मात्र त्या संदर्भात कुठलीही कार्यवाही होताना आपल्याला दिसत नाही. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले होते की कंपनीची निवड करा, जाहिरात काढा, पण अजून देखील त्यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. जिल्हानिहाय जाहिरात येण्याची शक्यता आहे किंवा इतर ज्या जाहिराती आहेत त्यासुद्धा येऊ शकतात. एक सरळ सेवा भरतीसुद्धा नगर परिषदेची येऊ शकते, पण नेमकं हे सर्व शक्यता आहेत. त्यांनी सांगितलं लवकर आम्ही भरती काढू, एक्झॅक्ट एक्झिक्युशन होताना आपल्याला काही दिसत नाही. तर कधी जाहिरात येईल हे कोणीही सांगू शकत नाही. माझं काम आहे तुम्हाला अपडेट देणं. जर अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा टेलिग्रामवर पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही आता जर कमेंट करत असाल की जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, तर त्याबाबत सध्या तरी काहीही अपडेट नाही. कार्यवाही त्यांनी कुठपर्यंत आलेली आहे तेही सांगितलं नाही, फक्त लवकर आम्ही भरती करू असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मधात जर निवडणूक आली तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. आता पहा, एक 11 ऑगस्टचं हे प्रसिद्धीपत्रक आहे, यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे आपण थोडक्यात पाहूया, जास्त वेळ न गमवता. 19 सप्टेंबर 2024 व दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. काय प्रसिद्ध करण्यात आली होती? अंतिम निवड सूची. म्हणजे परीक्षा झाली, परीक्षा झाल्याच्या नंतर अंतिम निवड सूची प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि त्यासोबत पहा, सदर आदेशातील उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू होऊन काही कालावधीनंतर त्यांची नियुक्ती शासनाच्या इतर विभागात झाल्यामुळे, म्हणजे यापूर्वी मी सांगितलं होतं की इतर जर निकाल आले तर ते जे आहे कोणत्याही भरतीवर परिणाम करू शकतात. जसं की नोंदणी व मुद्रांक विभागाची परीक्षा झालेली आहे आणि त्याच्या रिझल्टची वाट बरेच जण बघतायत. आता प्रॉब्लेम असा आहे की जर त्याच्यापूर्वी इतर काही निकाल आले, म्हणजे जे गट क चे असतील, गट ब चे असतील किंवा गट अ मधील पदे असतील, तर नक्कीच उमेदवार त्यावर जॉईनिंग करतील आणि त्यांनी जर तिथे जॉईन केलं तर जे काही जिथे त्यांची निवड होणार आहे दुसऱ्या ठिकाणी ते मात्र तिथे ते जॉईन होणार नाहीत. तसंच झालेलं आहे नगर परिषदमध्ये. आता नगर परिषदमध्ये तुम्ही पाहू शकता की नियुक्ती झाली आणि नियुक्तीनंतर त्यांनी सांगितलं की आम्ही इतर विभागात आमची निवड झालेली आहे, त्यामुळे इथे आम्ही जॉईन करत नाही.
कारणास्तव सदर पदांचा त्यांनी राजीनामा दिल्यामुळे व विनंतीनुसार कार्यमुक्त केल्यामुळे सदर उमेदवारांच्या जागी 29 सप्टेंबर 2024 व 24 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या भाग 2 अतिरिक्त अंतिम निवड सूचीतील उमेदवारांना सामाजिक व समांतर आरक्षणानिहाय नियुक्ती देण्यात येत आहे. म्हणजे ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं होतं ते या ठिकाणी रुजू झालेले नाहीत किंवा त्यांनी राजीनामा दिला. आणि राजीनामा का दिला? कारण की त्यांची इतर ठिकाणी निवड झाली होती त्यामुळे. आणि याच्या या कारणामुळे कशावर परिणाम झालेला आहे? तो झालेला आहे वेटिंग लिस्टवर. जे जे उमेदवार वेटिंग लिस्टवर होते किंवा अतिरिक्त सूची त्यांनी म्हटलेलं आहे त्याला अतिरिक्त निवड सूची, तर त्या उमेदवारांना इथे नियुक्ती देण्यासंदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आहे. अगोदर सिलेक्शन लिस्ट लागली होती, सिलेक्शन लिस्टमधले उमेदवारांनी निवड केलेले होते, पण त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांचा जॉब त्यांनी सोडला, त्यामुळेच वेटिंग लिस्टमधल्या उमेदवारांना आता तात्पुरती नियुक्ती देण्यात येत आहे आणि त्याच संदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आहे. खाली तुम्ही पाहू शकता की दर्शवलेल्या प्रवर्गामध्ये नगर परिषदा व नगरपंचायतीमधील रिक्तपदी 2 वर्षाच्या परीक्षावधीन कालावधीसाठी विहित अटी व शर्तीच्या अधीन राहून तात्पुरती नियुक्ती करण्यात येत आहे. म्हणजे तात्पुरती नियुक्तीच्या संदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आहे. जे उमेदवार वेटिंग लिस्टवर होते त्यांना इथे नियुक्ती देण्यात आलेली आपल्याला दिसते. खाली जर तुम्ही पाहिलं तर 9 पानांची एकूण ही PDF आहे आणि खाली उमेदवारांची नावे सुद्धा दिलेली असतीलच. इथे पहा तुम्ही नावे दिलेली आहे, नाव आहे, त्यानंतर जेंडर आहे, कॅटेगरी आहे, सिलेक्शन कॅटेगरी आहे, नंतर जे प्लेस कोणता आहे त्यांचं अपॉइंटमेंटचं आणि डिस्ट्रिक्ट कोणतं आहे त्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्राने किंवा मैत्रिणीने जर फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्ही पोहोचवू शकता की वेटिंग लिस्टवरचे उमेदवार आता घेतल्या जात आहेत. तर या संदर्भात आणखी तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.